जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय दहावा, विभूती योग, श्लोक तेहतीसावा.
अक्षराणाम् अकारोऽस्मि द्वन्द्वः सामासिकस्य च। अहमेव अक्षयः कालो धाताहं विश्वतो मुखः। ॐ।
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विभूती योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, सर्व अक्षरांमध्ये मी अ हे अक्षर आहे. व्याकरणातील सर्व मिश्रित शब्दांमध्ये मी द्वैत शब्द आहे. अर्जुना, मी अविनाशी काळ आहे आणि मी चार मुखे असलेला ब्रह्मा आहे. अक्षर अ हे सर्वात पहिले अक्षर आहे आणि सर्व अक्षरे आणि ध्वनींचे कारण आहे. तसेच श्रीमन नारायण हे सर्व प्राणीमात्रांमध्ये प्रथम आणि सर्व प्राणीमात्रांचे कारण आहेत. म्हणून वेदांनी श्रीमन नारायण यांना अ ह्या अक्षराने संबोधले आहे. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते ते अ अक्षर आहेत आणि त्यांनी अ अक्षरात आपले उच्च तत्व किंवा आपला अंश ठेवला आहे. दुहेरी शब्द किंवा मिश्रित शब्द, जिथे दोन्ही शब्द प्रमुख राहतात आणि दोन्ही शब्दांचा अर्थ तितकाच महत्त्वाचा आहे. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो द्वैत शब्द आहेत आणि त्या द्वैत शब्दामध्ये त्यांनी आपले उच्च तत्व ठेवले आहे. काळ अविनाशी आणि अंतहीन आहे. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो काळ आहे आणि त्या काळात त्यांनी त्यांचे उच्च तत्व किंवा अंश ठेवला आहे. चतुर्मुख ब्रह्म म्हणजे जो आपल्या चार मुखांनी चार वेदांचा सतत जप करतो आणि सृष्टीच्या भव्य कृतीची काळजी घेतो. अशा प्रकारे चतुर्मुखी ब्रह्मा हा पंचमुखी, सहामुखी आणि बहुमुखी देवतांपेक्षा श्रेष्ठ आहे. श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो चतुर्मुखी ब्रह्मा आहे. त्यांनी त्या चतुर्मुखी ब्रह्मामध्ये आपला अंश किंवा आपले उच्च तत्व ठेवले आहे.
श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणुकींचे स्मरण करून जेव्हा जेव्हा आपण अ अक्षर ऐकतो किंवा लिहितो, द्वैत शब्द ऐकतो किंवा लिहितो, वेळ हा शब्द ऐकतो आणि आपल्याला जेव्हा ब्रह्माचे स्मरण होते किंवा त्यांबद्दल ऐकू येते तेव्हा आपण त्यांच्यामधील श्रीकृष्ण परमात्म्यांचा अंश ओळखूया. श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण करण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया.
अक्षराणामकारोऽस्मि द्वन्द्वः सामासिकस्य च अहमेवाक्षयः कालो धाताहं विश्वतो मुखः. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव, अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज.
जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
अक्षराणाम् अकारोऽस्मि द्वन्द्वः सामासिकस्य च अहमेव अक्षयः कालो धाताहं विश्वतो मुखः. ॐ अक्षराणामकारोऽस्मि द्वन्द्वः सामासिकस्य च अहमेवाक्षयः कालो धाताहं विश्वतो मुखः. श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव. सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीमन्नारायण.